शेतकरी मित्रांनो आज आपण लातूर जिल्ह्यामधल्या लातूर तालुक्यामध्ये साई गावी आहेत या साई गावामध्ये दगडूजीराव पवार हे शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या शेतावर आज आपण आलेलो आहोत त्यांच्या शेतावर ऊसाच्या वेगवेगळ्या जाती उपस्थित आहेत जसं की शहाऐंशी झिरो बत्तीस आहे पंधरा झिरो बारा आहे पंधरा झिरो पंधरा झिरो झिरो सहा आहे त्यानंतर तेरा झिरो झिरो सात आहे आपण त्या प्रत्येक जातीविषयी थोडक्यामध्ये त्यांचे अनुभव या ठिकाणी आपण घेऊया सर्वप्रथम ही जी आपण जात बघायला लागलो की पाडेगाव संशोधन केंद्राने विकसित केलेली पंधरा झिरो बारा ही जाता है। जात आहे ही जात दोनशे पासष्ट आणि चौऱ्याण्णव झिरो झिरो आठ या दोन्हीचा क्रॉस करून तयार केलेली जात आहे नमस्कार साहेब या जातीविषयी आपण थोडक्यामध्ये सांगा की कशी जात वाटली तुम्हाला ही आता ही, शेतकऱ्यासाठी सर्वोत्तम आहे हा तर थोडीशी वाढ जर कंट्रोल केली हा तर नंबर एक मध्ये आहे अगदी सुरुवातीच्या अवस्थेत गवताळचे वाढीचे जे काही बेट आहेत ते काढून जर टाकले टाकले तर ही जात शेतकऱ्यांसाठी सर्वोत्तम सर्व उतारा कसा आहे उतारा वेळेचं सर असं कसला जरी शेतकरी आला हा तरी पन्नास साठ टन तरी पन्नास साठ टन आणि का, कारखान्याची मान्यता आहे का या जाती मान्यता आहे ना म्हणजे त्यांना रिकव्हरी चांगली येते चांगली येते बर या जातीच चा एक चांगलं वैशिष्ट्य जर सांगायचं तर तुम्ही कोणतं चांगलं वैशिष्ट्य म्हणजे चांगली आहे उगवण शेती थोडी लेट आहे जाडीमुळे चांगला उत्पन्न आहे बर आपल्या का चोपन जमिनीला चांगली सूट होणारी जात आहे बरं आता हे हा जो ऊस आहे हा किती महिन्याचा ऊस आहे आता हे नऊ महिन्याचा ऊस आहे किती कांड्यावर उसाय नऊ महिन्याचा एक हे जर सांगायचं म्हणलं कमकु कमकुवत बाजू तर काय सांगाल थोडं फुटवा, फुटवा, फुटवा मेंटेन करावा लागतो फुटवा थोडा कमी आहे बर फुटवा मेंटेन करावा लागतो आणि बाळबांधणीच्या आधारे फुटवे जर बंद केले तर फुटलेले फुटवे चांगले बाहेर बाहेर पडतो ठीक आहे ही दुसरी जी जात आहे ही झिरो झिरो सहा आहे कसे आहेत आता ही जात टनकपणामध्ये चांगली आहे मशीन तुडीला चांगली आहे आणि ह्याला डुकराचा त्रास नाही बर आणि वाढ ह्या दोन्ही दोन्ही जातीपैकी पैकी ह्याला वाढ फास्ट आहे बर आणि कांद्याची साईज बी बरी बर बर आणि पंधरा झिरो बाराला सुद्धा डुकराचा त्रास नाही ना नाही नाही त्रास नाही बर ह्या जातीचा एक चांगलं वैशिष्ट्य सांगाल तर कुठलं चांगलं वाढ फास्ट आणि बर उतारा उताराही चांगला येतो किती टनापर्यंत येतो साठ पाचशे टनापर्यंत येतो साधारण कारखान्याची मान्यता मान्यता दोन हजार चोवीस बर आणि ह्या जातीचा कमकुवत बाबीचा जर विचार केला कमकुवत मध्ये पाणी थोडं कमी जर झालं हां तर ह्याला थोडं सुकते सुकत बर आणि निसवायला वगैरे तुरा वगैरे तिन्ही जातीची आडसालला परवानगी आहे लेट निसवतो आणि जर पाऊस का झाला तर कोणताही ऊस निसवत ना बर आता आपल्या मराठवाड्यामध्ये ह्या तिन्ही जाती पूर्व हंगामी आणि सुरू ऊसाच्या साठी शिफारस आहे अडसाली पूर्व हंगामी आणि सुरू उसासाठी तिन्ही याला शिफारस आहे बर शेतकऱ्यामध्ये आणखीन एक चर्चा आहे की आपण तणनाशक ह्यामध्ये वापरू शकतो का नाही त्या संबंधी तणनाशक लिमिट मध्ये जर वापरले म्हणजे तुमचे ते शास्त्रज्ञ मान समजा तर काही काही अडचण नाही थोडा ड्रॉबॅक आहे त्याचा म्हणजे आपण म्हणजे शिफारस केलेल्या तणनाशकाचा आणि योग्य प्रमाण जर वापरलं तर त्याचा काही दुष्परिणाम दुष्परिणाम येत नाही बर आता तिसरी जी जात आहे ती मित्रांनो तेरा तेरा झिरो सात ही आहे ही सुद्धा चौऱ्या आपलं दोनशे पासष्ट आणि चोपन्न दोनशे चोपन्न ह्या दोन्हीचा चोपन क्रॉस आहे तर या संबंधी आपण काय सांगाल की ह्याचं एक तर कांडीची झिगझॅग पद्धतीचं आहे आणि ह्याला फुटवा जबरदस्त आहे बरं ह्याचा फुटवा जर मेंटेन झाला हा तर ह्याला गवताळ नाही कानी नाही सगळ्यात चांगला राहील बरं आणि उतारा कसा येतो ह्या उतारा आ, परना स्वार्थ, परना स्वार्थ आता ही सुरुवात काय नाही माहिती पण अंदाजा कुठपर्यंत जाऊ शकतो ही बीज ह्या त्याच लेवलला ला चला पन्नास वाट पन्नास बर आता ह्या जातीचा एक स्ट्रॉंग मुद्दा जर सांगायचा मला ह्याला चांगलं डुकर ह्याला खातच नाही ठन ठण वाचतू बर म्हणजे फुटतच नाही कशाला मशीन तोडीला तुकडा पडते खटकुन्या असं पाणी गळत नाही बर चांगलं आहे आणि ह्याच्यामधला कमकुवत बाबीचा विचार केला तर कमकुवत बाबी फुटवा फुटवा जास्त आहे जा फुटवा याचा मेंटेन बर बर त्याच्यामुळे कमी तिन्ही बर आता ह्या तिन्ही जाती, जाती नवीन जाती आहेत तिन्ही जाती पाडेगाव संशोधन केंद्राची आहेत मराठवाड्यामधल्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छित आहे तुम्ही ह्या तीन जातीपैकी कुठली जात शेतकऱ्यांनी वापरावी पाणी जर थोडं कमकुवत असलं तर पंधरा झिरो बारा आणि तेरा डबल झिरो सात पाणी जर भरपूर असलं तर पंधरा डबल झिरो सहा ही जात वापरावी ओके धन्यवाद पवारसाहेब तुम्ही खूप छान माहिती दिली आणि ही नक्कीच मराठवाड्यामधल्या शेतकऱ्यांना ही माहिती उपयोगी ठरेल धन्यवाद